तर नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळ झाली आहे आणि मी आता ह्यो व्हिडिओ करीत आहे गोपुरन शूट. तर मित्रांनो आता इथं आता उठलोय सकाळी आणि हे बघू शकता बाहेर वाटचं वातावरण. आता मी सकाळी तुम्हाला तर माहितीच आहे मी अहमदनगर ahilyanagarमध्ये आहे आणि ahilyanagarमध्ये येऊन आपला काल गोप्रो घेतलेला आहे, ज्या गोप्रोने आपण सध्या शूट करत आहेत. हे बघू शकता बाहेर कसं झालं आहे, बाहेर वातावरण कसं झालं आहे बघा मित्रांनो. हां तर चला आता एकदा आवरून घेऊत, आता निघायचं आहे आपल्याला. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे मला की मित्रांनो आज जे ना आज आपल्याला जायचं कुठं माहिती आहे का, आज आपण जाणार आहे तर एक सरांकडं, तुम्हाला मी लवकरात लवकर सांगणार आहे. तर आपण आज नवीन एका ठिकाणी जाणार आहेत, तर तुम्हाला आता सांगितलं तर तुम्हाला त्याची किंमत कळणार नाही, तुम्ही व्हिडिओ बघणार नाही शेवटपर्यंत. त्यासाठी आज एक न नवीन ठिकाणी जायचं आहे आपल्याला, तर व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आज कुठं जायचं, कुठं जातोय कुठं नाही, आपली गाडी घेऊन जायचं आहे आपल्याला. तर घरीच जायचं होतं आपल्याला, पण घरी जाय जाण्याआधी मला एक काल कॉ एका जणाचा कॉल आला होता काल, तर ते मला म्हणला य. तर हां, तर व्हिडिओमध्ये राहा, लवकरात लवकर कळणार आहे तुम्हाला की आपण जाणार कुठे मित्रांनो. तर ठीक आहे, तर तुमच्यासाठी मी खूप मेहनत घेतोय मित्रांनो. सबस्क्राईब केलं तर केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. आणि चला मित्रांनो आता सगळं फ्रेश वगैरे हो, आता आंघोळ विंघोळ करतो आणि थोडा वेळ नाश्ता करायला जातो आणि लगेच निघूयात. मी आताच तोंड धुतलंय, तोंड धुतलं आताच. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे जे ना <clears throat> एक गोल झाला असा की दोन दिवसापासून एकच शर्ट अंगात आहे, दोन दिवसापासून जे ना एकच शर्ट घालून राहिलो मी. आता एकदा कॅमेरा ठेवून देतो मला. दोन दिवसापासून एकच शर्ट घालतोय, तिने तिने जे ना जास्त हे व्हाय नाही. हां तर आता काय करतो मी, एखादा शर्ट घेतो साधा आपल्याला घालायला नाही का, महत्त्वाच्या महत्त्वाच्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे शर्टची गरज आहे. आणि हा तर मित्रांनो मी आता झालेलो आहे फ्रेश. हे बघू शकता मित्रांनो मी, पण मला एकच मला फक्त वाटायला लागलं आहे की अंगात जे आहे ना दोन दिवसापासून एकच शर्ट आहे, तर आता मी थोड्या वेळाने एक शर्ट घेतो, कारण महत्त्वाच्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. बघू दादा काय होतंय काय नाही. ते आता नाश्ता करायला जाऊ. हनमे अरे तिथं काय लोक बघू राहिले.
हो, नमस्कार मित्रांनो.
अरे हे मित्रांनो हा बघ यालाही बरं सांगितलं बरं का, लवकर उठत हा बघ.
अहो मित्रांनो, ड्युटीहून आलो रात्री दीड वाजला, मग थोडं झोपायला निवांत पाहिजे ना. आभाळ आलंय, मग थोडं निवांत झोपायला मजा येते.
काही नाही <laughs> काही नाही येतं, काही येतं झोपा काढतो. अरे आवर हनुमावर. तर ठीक आहे मित्रांनो, आता मी काय करतो आता आवरून घेतो. तर आपल्याला जायचं आहे लवकर लवकर, जेवढं लवकर आवरतो तेवढं लवकर जाणं होईल. चला चला मित्रांनो. तर मित्रांनो आता निघालेलो आहेत.
आता हे बघू शकता, हनुमान आणतोय गाडी. आता मित्रांनो निघालेलो आहे तुम्ही
कवासाकी घेऊन.
कवासाकी घेऊन, आम्ही कवासाकी घेऊन निघालेलो आपली. तर ह्याला आपल्याला मित्रांनो मला वाटतं गाडीला जे आहे ना, गाडीला गाडीला आपल्याला हे घ्यावं लागणार आहे गाडीसाठी हेल्मेट, आणि त्याला त्या त्याला अटॅच केला गेला गोप्रो, म्हणजे ते चांगला शूट होतो. तर आता चला. हां
आपल्याला ब्लॉग काढायचा आहे बाबा.
यांना ब्लॉक मध्ये घ्या.
अरे ब्लॉक चालू आहे इथं,
चालू आहे का?
ब्लॉक चालू आहे.
सगळे लोक बघू राहिले तुम्हाला.
अरे वा वा वा.
हे श्री हे हे
हे बघा मित्रांनो, इथं मित्र कंपनी भेटली होती आपली, सगळे गावाकडचेच.
मुक्काम पोस्ट सातारा.
भावकी भावकी.
हा
बावकी आंघोळ येतोय, आम्ही पारुश येतोय.
दोन दिवस झाले आंघोळ नाही गेली.
नाश्ता गेला, नाश्ता करून येतो.
तर चला, नाही ना अजून जायचं ना गावाकडं, नाही आज गावाकडं नाही जायचं आज.
कवर आहे.
आज थोडंसं श्रीरामपूरला काम आहे, इंटरव्ह्यू एका जणाचा पॉडकास्टला.
काल कॅमेरा घेतला ना, हो कॅमेरा घेतला.
त्यो सुशांतचा ब्लॉग टाकलाय का?
तो बत्तीस हजार चोवीस हजारला बसला, चोवीस पंचवीस हजार.
हा
सुशांतचा ब्लॉग टाक युट्यूबला.
चांगलं आहे क्वालिटी.
हा
हा क्वालिटी चांगली एकदम.
युट्यूबला काय नाव?
एक रोहित शर्मा टाकून बघ ना त्याला.
रोहित शर्माने आज अं, खूप जास्त खर्च केलेला आहे.
कॅमेरा घेतलेला आहे चॅनल वर.
हां
तरी त्यांचे आम्ही मनपूर्वक कॉंग्रॅच्युलेशन करतो.
अभिनंदन करतो.
तर
हो धन्यवाद धन्यवाद.
आज
कसं आहे
भावाला सपोर्ट करा, आमच्या भावाला सपोर्ट करा.
फुलपणे खर्च झालेला आहे. चोवीस हजार रुपयाचा कॅमेरा घेतला आहे.
हा, आणि सर्वांना पार्टी वगैरे सगळं मिळणार मिळणार आहे.
रात्री अं, बाराच्या नंतर आठ भात खायला या.
आठ भात आठ भाताचं नियोजन आहे. आठ भाताचं नियोजन आहे, तरी सर्वांनी हजर आहे.
सगळ्या लहान सगळ्या लहान भाची चव लावली, त्याच्यामुळे आता सगळे.
हा, आठ भात खाणार आहे इथं.
तो डाक लय जबर आहे तो, असा का असा कसा तो.
तू काय करू राहिला
हे सबस्क्राईब करत होते ना, मी काय करून चार पाच जणांना दिले करून.
काय?
हे युट्यूब चॅनल स्थापून दिले.
हा हा तर मित्रांनो हनुमान जे आहे ना, हनुमान ह्या वेलनेसमध्ये कामाला आहे,
सस मला माहित नव्हतं.
कामाला नाही, ड्युटीला आहे.
ड्युटीला आहे, ड्युटीला सॉरी सॉरी <laughs> सॉरी.
सबली त्याची ड्युटी त्याला. हा एक लाख उभी
तर मित्रांनो यो वेलनेस फॉर एव्हरमध्ये ड्युटीला आहे, केमिस्ट आणि काय मेडिकल आहे ना, तर ठीक आहे.
हा मेडिकल.
तर आता आमचे सर कुठं चालले काय बुलेट घेऊन? अ कुठं चालले?
चाललो तर आता बारा ते बंद झाले.
बंदच करत ते कधी ते तसं होतं, बंद चालू असतं, चालूच असतं ते. एवढा नाही इकडंच. अयो बुलेटला पेट्रोल लागत काय? बुलेटला पेट्रोल लागत? हे किती काय होती वरती?
ही काय आपली नाहीये,
तुझ्यांची माझ्या तुझ्या
हा हा का
काय आपली नाहीये.
माय वाटत आहे. कॉमेडी बनव ना. आलो आलो बाबा.
एक स्टोरी शोधून काढून त्याचा व्हिडिओ बनवू.
हा हा तुझं क्लिअर नाही.
सबस्क्राईब केलंय का याला?
जमलं, ओके जमलं जमलं, चला.
नाश्ता करून घेऊ आपण, नाश्ता करून घ्या. हे सांग काय काय भाऊ
मी मी वडा सांग, एक वडा. तुला काय घ्यायचं?
मला घ्यायचा आहे? वडाच दे.
दोन वडे प्लेट, दोन प्लेट.
खोकला तो काय आणलाय? खोकला काय नाही तू?
दोन तीन दिवस झाले तेलकट खाल्लं मी जरा नुसतं गाडीवर उताण्यासोबत.
मला व्हायला लागलं. तर ठीक आहे दोस्तो, आता
मित्रांनो, याचं एक टोपण नाव आहे. आम्ही मी त्याला उताण्या म्हणतो. तो लहानपणापासून नुसता उताना झोपतो. आणि हा
ब्लॉगर तयार करणार आहे मी त्याला पण, मी आता हे करणार आहे ब्लॉगर.
आणि तो मला काय म्हणतो,
वड्डा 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 त्यांना घेतलेला आहे वडा, मेदू वडा, आणि आता खाऊच.
मग आमचे टोपण नाव
बघा मेहनत, माझी मदत बघा, मदत, प्रेम प्रेम होतं चाललंय दराडीचं. बस ना बाबा, हे काय केला तो? अरे एवढं, अरे मला एकच फरक होतो, दोन फुटले आता कसं. भारी मित्रांनो, एकदम मस्त लागत आहे. नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे कुठं. तर मित्रांनो आता चहा घेतलेला आहे, बघू शकता. बघा कप मोक कप मोकळा झालेला आहे आणि आता हे झालेलं आहे. तर चला आता बघूयात काय होतंय काय नाही. आता आमचं तर दोघात प्लॅन काय माहिती आहे का, एस टीन जावत काय जावा मी. हा एस टीन जायचं आहे.
एस टीने जायचं, कारण काय कसं आहे, बसने एवढं लांब जायचं आणि परत यायचं.
अरे यार
कॅमेरा
ऐक ना, ते जाऊ दे, पण कसं जावात मी श्रीरामपूरला बसने जावात का याने? अरे इंटरव्ह्यूचं काम आहे पॉडकास्टला चॅनलला थोडं मुलाखत आहे आपली, मुलाखत म्हणण्यासारखं एक हे व्हिडिओ आहे आपला शर्ट आणि हे मग ये एस टीन पडलं डायरेक्ट मोटरसायकल तिकून तिकडे जाणं होईल मग.
इंटरव्ह्यू हा ते ना श्रीरामपूर लांब आहे.
मग नाही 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 मग तिकून माग माग होईल गेलं जाऊन श्रीरामपूरला जायचं मग मागे
जाऊ जाऊ उद्या यायचं.
आजच यावं लागेल, पण मी आज जाणं होईल का मग मोटरसायकलवर गेलो कसं का?
नाही, आज नाही, गावाकडे जाणार तो. उद्या गावाकडे काय करायचं?
यही मेरा आखरी, यही मेरा एक करिअर है और यही मेरा. मित्रांनो हे बघा आमचे मित्र इथं कंपनी. अरे लाज वाटते का चहा प्यायला? आम्ही अरे आम्ही आलो, आमचा सन्मान मान सन्मान आहे का नाही काही? आमचा मान सन्मान आहे का नाही? हा याला ओळखी तुम्ही याला?
तू नाश्ता करून जा. मला नाही ओळखी.
हा अरे हे बघा इकडे एवढे लोक सकाळ सकाळी आलो आला चहा आणला.
आम्हाला फेमस केलं दोन चार. काही नाश्ता करायचा का? चहा घ्यायचा.
किती वाजले तर?
साडे नऊ वाजले.
नाही झाला काय विषय.
बरं जाऊन तरी कॅमेरा आता माझ्याकडे बंद केला. तर उलटे उलट तिकडं तुला. हां ठीक आहे मित्रांनो, आता घेऊ चहा. तर चहा घेऊन तुम्हाला मी दाखवतो काय होतंय पुढं. तर राहा व्हिडिओमध्ये राहा.
नाही घ्यायचा.
नाही बस बस पुढच्या घेऊ सोबत नसतोय.
मस्त आहे मस्त आहे मस्त. पाच ना का काळ्या वरून दाबी ते बटन, ते बटन दाबी वरतं वरतं
मित्रांनो, hello guys, welcome to another video. Maharaj, welcome to another video म्हणा नाही आता.
पाहिलं एवढा कॅमेरा पंचवीस हजाराचा आहे का?
क्वालिटी क्वालिटी
तुम्ही नुसता मी शिव नका ताव देऊ.
मी
हे बंद करी होता नाही.
चालतो मी. आणि इथं आपले मित्र भेटले होते, फॅन्स चाहते, आपले व्हिडिओ पाहणारे. ठीक आहे चला निघत होतो आम्ही आता रूमवर जातो आधी. तर प्लॅन चेंज झाला आहे आमचा आणि आम्हाला जायचं आता एस टीनी. एस टीने श्रीरामपुरमपर्यंत जातो आणि तिथून परत मागे येतो नगरला. तर रूमवर चला आता जाऊन द्या. आपली इथे रूम होती, रूम आहे आणि आपण आता फ्रेश होऊ, आंघोळ बिंघोळ करतो.
ही गरिबाची.
चला मी आत्ताच आंघोळ केली आणि आता फ्रेश झालो आहे आणि आता कपडे बिपडे बदलूत. शर्ट तर आपल्याला तोच घालायचा आहे आणि थोडं खाली गेल्यानंतर आपल्याला नवीन शर्ट घ्यायचा. आता मला जर माहीत असतं तर मी एक शर्ट एक्स्ट्रा आणला असता, पण माहीतच नव्हतं नाही का. तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, घेऊ आपण. आणि थोड्याच वेळाने ते ना आपण निघणार आहेत श्रीरामपूरसाठी, बसने जाणार आहेत. कारण मोटरसायकलवर काय होतं आहे, जाऊन येणं तिकडून तिकडे जायचं म्हणलं तर ते उशीर होईल थोडासा, त्याच्यामुळं कॅन्सल झाला तो प्लॅन. तर ठीक आहे मित्रांनो, जाऊयात आपण आपल्या एस टी महामंडळाने. तर त्याचा प्रवास पण सा दाखवतो तुम्हाला, त्याचा अनुभव. त्याचा अनुभव ऑलरेडी आपल्याला लय बरे आला आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, पण परत एकदा ठीक आहे. तर चला फायनली मित्रांनो आवरलेलं आहे सगळं आता आमचं आणि आता आम्ही थोड्याच वेळाने निघणार आहे. तर बघूयात आता काय होते. आणि महत्त्वाचं म्हणजे ना एक शर्ट शर्ट घेऊयात नवीन, कारण दोन दिवस झाले एकच शर्ट घालून राहिलो आणि ते बरोबर वाटा नाही एकदम, म्हणजे मळालेला तर नाही, खराब तर नाही झालेला, पण ते बरोबर वाटत नाही. आणि तुम्ही विचार करत असताना दोन दिवसापासून एकच व्हिडिओ व्हिडिओमध्ये एकच शर्ट आहे, तर ते तसं त्याच्यामुळे जे मला जर माहीत असतं मी आणला असता. तर बघूत आता आपल्याकडे त्या महत्त्वाचं म्हणजे ज्या जे आपण एका दुकानामध्ये गेलतो बघा इलेक्ट्रॉनिक, पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिला असेल व्हिडिओ तो, तर त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माहिती आहे की एका दुकानामध्ये आपण गेलो होतो, तर त्या दुकानवाल्याला आपण दोन हजार रुपये ॲडव्हान्स दिलं होतं डिपॉझिट म्हणून. तर ते घेणं घेण्यासाठी जायचं आपल्याला, कारण आपलं का आपला जे गोप्रो आहे ना ते ऑनलाईन ऑर्डर केलेलाच भेटलेलं आहे आपल्याला. तर आपण ते जाणार आहेत आधी आणि तो घेणार आहे. तर बघूयात आता काय होतं काय नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काम कोणतं आहे आज तुम्हाला मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये राहा, तुम्हाला लवकरात लवकर काम कळून जाईल. आपलं हनुमान तर वरतीच अजून रूममध्येच ते येणार आहे थोड्या वेळाने. तर ठीक आहे मित्रांनो, चला.
मित्रांनो, मी आत्ताच हा शर्ट घेतला बघा, भारी वाटतो का?
हम्म, एक नंबर. चाळीस पाच.
चॉईस कोणाची? हनुमानची चॉईस आहे, त्याच्यामुळं त्याच्यामुळं भारी असला बसला दिसतो आता भारी. तर चला आता जायचं आहे आपल्याला, आता डायरेक्ट स्टँडवर जाऊया. आत्ताच निघालो होतो आणि इथं आपला शर्ट वगैरे घेतला आणि सर आपले भेटले होते, आपले व्हिडिओ पाहतात सर. सर तुमचं नाव काय?
गोपी पाच.
गोपी पाचारने. तर खूप छान वाटलं सरांना भेटून. तर व्हिडिओ पाहतात ते आणि ते आत्ताच त्याने आपल्याला अकाउंट दाखवलं की सर तुम्हाला फॉलो आहे, तर छान वाटलं, तर काय अडचण नाही, ठीक आहे. तर मित्रांनो मी बसलेलो होतो एस टीमध्ये, एस टी महामंडळ. तर आता हे बघा, तर चला मित्रांनो पोहोचल्यानंतर तुम्हाला मी सांगन. मागं बसून बसून जे ना मी सगळ्यात मागं आहे बसायला आणि सगळ्यात मागं असल्यामुळं एवढं आदळत आहे. तर आपले दादा भेटले होते, ते आपले व्हिडिओ पाहतात आणि त्यांनी बॅग ठेवायला सांगितली होती इथं जागा धरण्यासाठी. तर चला लवकर जवळ आलोय मी आता, एक दहा वीस मिनिटात पोहोचन मी. तर मित्रांनो मी आता इथं श्रीरामपूरमध्ये आलोय आणि आम्ही चहा घेतला, हे बघू शकता आपले मित्र भेटले तर तर ते सोबत होते, बरेच दिवसापूर्वी भेट झाली आमची. आणि तर आता आलो, सरांचा फोन आला होता, तर तुम्हाला मी अजून सांगितलेलं नाही की मी कशासाठी आलोय, तर तुम्हाला थोड्याच वेळात कळणार आहे की मी कशासाठी आलोय. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये राहा, आता थोड्याच वेळात तुम्हाला माहिती पण होऊन जाईल. आणि त्या तुम्ही त्यांना कदाचित ओळखत असताना, ज्यांना आपण भेटायचं आहे ना त्यांना तुम्ही ओळखत असता ओळखत असताना. तर ठीक आहे, पाहूयात काय होतं. मित्रांनो चाललो होतो आम्ही आता, सर भेटले ते मला, तर निघालो होतो आता, तर ठीक आहे. तर मित्रांनो मी आलोय, सर भेटले मला बघ, आणि तुम्हाला तर माहितीच असतील सर, तर हेच तुम्हाला मी सर सरप्राईज द्या सर सरप्राईज देणार होतो. तर ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही. आता मी आलोय आणि आमचा शूट होणार आहे, तर शूट झाल्यानंतर तुम्हाला मी बोलतो आणि लवकरात लवकर चॅनलवर पडणार पडणार आहे सरांच्या, आणि हे पण तुम्हाला मी लवकरात लवकर सांगणार आहे
आणि आता अं, आपल्यासोबत आहे आज सगळ्यांना हसवणारा रोहित शर्मा. अं, आपला पॉडकास्ट होणार आहे आणि आपला पॉडकास्ट Vaibhav dhus या यूट्यूब चॅनलवरती अपलोड होणार आहे. तर सर्वांनी जायचं, पॉडकास्ट बघायचा, चॅनलला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं.
शंभर टक्के. तर ठीक आहे, चला मित्रांनो, झालं आमचं शूट झालेलं आहे आत्ताच आणि सरांसोबत खूप छान वाटलं शूट करून. तर आता थोड्या वेळाने निघणार आहेत आम्ही, आता जेवण वगैरे करूयात. तर खूप छान वाटलं. आणि तो जो शूट आहे ना, तर त्याचा ब्लॉ पॉडकास्ट चॅनल आहे आपलं सरांचं, Vaibhav dhus नावाने, तर त्या चॅनल येणार आहे. तर लवकरात लवकर आपली स्टोरी पण पडणार आहे. तर ठीक आहे, वाट बघा. मित्रांनो जेवण करून घेऊ, हे बघू शकता सर थोडे बाहेर गेले ते, एक माझ्यासोबत बाहेर आले ते, तर ते आले तिथं. तर मस्त जेवण बिवण करून घेऊ आणि नंतर मी निघणार आहे श्रीरामपूरवरून डायरेक्ट नगरला. तर मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला याच्या अर्थ तुम्ही माझे कट्टर फॅन आहेत आणि तुम्ही माझे खरे मित्र आहेत. तर इथून पुढं पण बघा, व्हिडिओ काय संपला नाही आपला. तर I hope आजचा व्हिडिओ पण तुम्हाला खूप इंटरेस्टेड झाला असेल. तर बघूयात काय होतं पुढं. आता मला इथून जायचं आहे श्रीरामपूरवरून नगरला, स्टँडवर जायचं जावं लागेल आधी आणि स्टँडवरून जी आहे ना नगरला गाडी धरून जावं लागेल. तर मित्रांनो, खूप छान वाटतं बरं का. तर वैभव धुस सरांचा स्वभाव पण खूप छान आहे आणि त्यांनी आपला मस्तपैकी खूप छान वाट असा आपला शूट घेतलेला आहे. आणि तुम्ही नक्की मागा मित्रांनो, जाऊन नक्की बघा आपल्या सरांच्या Vaibhav dhus नावाच्या चॅनलला, मोटिवेशनल चॅनलला. तर खूप छान असा व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो आणि तुम्हाला पाहण्यासारखा झालेला आहे मित्रांनो. पूर्णपणे त्याच्यात आपली स्टोरी जे काय सरळ ढळ आपलं बोलणं तुम्हाला तर माहितीच आपण कसं आहे. तर ठीक आहे, नक्की जाऊन बघा आणि लवकरात लवकर आपल्या इंस्टाग्राम पेजला आपल्या स्टोरी पडणार आहे. आणि एक्स रोहित शर्मा नावाच्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो नक्की करा, ते आपलं बॅकअप I I D आहे, बॅकअप अकाउंट आहे. तर ठीक आहे मित्रांनो, चला एकदा जेवण वगैरे करून घेऊ आणि तुम्हाला लवकरात लवकर अपडेटमध्ये राहतो, सांगतो. व्हिडिओमध्ये राहा, लाईक करा आवडल्यावर आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करा, नक्की करा, सबस्क्राईब करा राव मित्रांनो. एवढी मेहनत घेतो राव, सबस्क्राईब करून जा मित्रांनो. तर मित्रांनो, आत्ताच जेवण झालंय, तर आता थोड्याच वेळाने निघणार आहे मी. मित्रांनो, जेवण वगैरे झालंय आणि मी आता इथं होतो आणि आता थोड्याच वेळाने आम्ही निघणार इथं. आणि मला आधी जायचं आहे, आता आम्ही जेवायला आलतो ना, तर माझ्यासोबत जे आहे ना एक सर आलते आणि सरांच्या परत एक काहीतरी काम लागल्यामुळे जे आहे ना ते वैभव सर जे आहे ना ते त्यांच्या रूमवरच राहिले, पण माझ्यासोबत दुसरे सर आलते एकदम भैया. तर ठीक आहे, चला आपण जेवण वगैरे झालं आहे, तर आम्हाला परत सरांकडे जायचं आहे, वैभव सरांकडे, तिथं थोडंसं बोलणं बिलणं करू आणि निरोप घेऊन आपण निघू. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये राहा, लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि सबस्क्राईब करून नक्की जा. तर चला बघूयात काय होतंय. तर निघालो मित्रांनो मी ahilyanagarसाठी एस टीमध्ये, हे बघू शकता. ठीक आहे, चला मित्रांनो, मी आता स्टँडवर आलोय सध्या. तर येणार आहे आपला भाऊ नेण्यासाठी. तर बघू आता काय होतंय. आलोय आता बस स्टँडवर आलोय, माळेवाडा स्टँडवर. थोड्याच वेळाने येईन तो. तर ठीक आहे काय. तर मित्रांनो, मी आत्ताच निघालेलो आहे आता इथं स्टँडवरून आणि चाललो होतो आता रूमवर आम्ही. हे मित्र पोरा आपले भाऊ आलते न्यायला. <laughs> तर ठीक आहे, चला आता व्हिडिओ खूप मोठा झाला असेल तरी पण पण चांगला झाला असेल. तर बघू काय होतं. आज तर लय दमलोय भाऊ. तर मित्रांनो तर मित्रांनो, मी आता इथं सध्या आलोय ahilyanagarमध्ये आणि आपले सगळे मित्र कंपनी भेटलेली आहेत, जे की खूप अभ्यास करतात आणि खूप मेहनत करतात. आणि आ नाही व्हायलाच पाहिजे शंभर टक्के. चला तर आपण कुठालचे आहेत सगळे?
आम्ही पातळी जाईल मायमा.
आपल्या साईडचे आहेत सगळे. तर मायमाचे म्हणजे त्या साईडचे सगळे आपल्या साईडचे आहेत. तर काही नाही अडचण. मी आलो इथं लायब्ररीपाशी मी सध्या. तर ठीक आहे, काय म्हणता, सबस्क्राईब करा सांगा ना आपल्या फॅन्सला, लाईक करा म्हणा.
ओके, लाईक लाईक करा.
तर मित्रांनो, मी आता फायनली आलेलो आहे रूमवर आणि हे बघू शकता, आता आम्ही जेवण बिवण करतो एकदा. हे सगळे आपले मित्र कंपनी भेटली होती. <laughs> तर ठीक आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ I hope तुम्हाला हा घ्या डबल, हा हा बघा बघी हा बघी डबल ब्लॉगमध्ये घ्या मध्ये.
डबल ब्लॉक मध्ये घ्या, डबल घ्या.
तर ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओ विन करूयात आपण आजचा. खूप छान वाटला असेल मला वाटतंय तुम्हाला. तर काय काय अडचण नाही. हे सगळे आपले फॅन्स चाललेत सगळे इथं, मित्र कंपनी आपले सगळे. तर हा, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून नक्की जा. भेटूया मित्रांनो आज एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.